एका घरात चार माणसं. कोणताही मोठा आवाज नाही, कोणताही संघर्ष नाही, पण सकाळ होताच चारही मृत. हा अपघात होता का? आत्महत्या? की यामागे काही वेगळंच कारण? थोडा थांबा आणि विचार करा. जर ही फक्त एक बातमी असती तर आपण पुढे स्क्रोल केलं असतं. पण जेव्हा एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू होतो, तेव्हा प्रश्न फक्त काय घडलं एवढाच राहत नाही. खरा प्रश्न असतो, असं का घडतं? आज आपण नांदेडमधील या घटनेचा भावनिक नव्हे तर पूर्णपणे लॉजिकल आणि फॅक्ट बेस्ड ॲनालिसिस करणार आहोत. नांदेडमधील ही घटना काही अपवादात्मक नाही. गेल्या काही वर्षांत भारतात अशा कुटुंबीय मृत्यूंच्या घटना वाढत आहेत. कधी त्याला आत्महत्या म्हटलं जातं, कधी संशयास्पद मृत्यू. पण समस्या इथे फक्त मृत्यूची नाही. समस्या आहे मानसिक आरोग्याची, आर्थिक दबावाची, सामाजिक अपेक्षांची आणि सर्वात महत्त्वाचं, वेळेवर मदत न मिळण्याची. जर आपण या घटनेकडे फक्त दुर्दैवी घटना म्हणून पाहिलं, तर पुढची अशीच घटना थांबवणं अशक्य आहे. आता थोडक्यात बॅकग्राऊंड पाहूया. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातील एक मध्यमवर्गीय कुटुंब, घरात चार सदस्य, सर्वजण मृत अवस्थेत आढळले. घरात कोणतीही जबरदस्तीची चिन्ह नव्हती. पोलिसांचा प्राथमिक अंदाज पॉयझनिंग किंवा कलेक्टिव्ह सुसाईड. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. प्राथमिक अंदाज म्हणजे अंतिम सत्य नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट, फॉरेन्सिक अनालिसिस आणि बॅकग्राऊंड इन्व्हेस्टिगेशन नंतरच निष्कर्ष निघतो. म्हणजेच आत्ता जे आपल्याला माहिती आहे ते फॅक्ट्स आहेत, कन्क्लुजन्स नाहीत. आता थोडा डेटा पाहूया. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या आकडेवारीनुसार भारतामध्ये दरवर्षी 1.6 लाखांहून अधिक आत्महत्या होतात. यामागची प्रमुख कारणं काय? कर्जबाजारीपणा, कौटुंबिक तणाव, आजारपण आणि मानसिक दबाव. फॅमिली सुसाईड केसेसमध्ये एक पॅटर्न दिसतो. बहुतेक वेळा घरात एक निर्णय घेणारी व्यक्ती असते, इतर सदस्य भावनिक किंवा आर्थिकदृष्ट्या त्यावर अवलंबून असतात. बाहेरून सगळं नॉर्मल दिसतं, पण आतून प्रचंड ताण साचलेला असतो. हे अगदी तसंच आहे जसं बाहेरून भिंत मजबूत दिसते, पण आतून पाया हळूहळू कुजत असतो. आता काही गैरसमज तोडूया. हे लोक कमकुवत होते, त्यांनी हार मानली, सगळं त्यांच्या चुकीमुळेच झालं. हे सगळे निष्कर्ष चुकीचे आहेत. मानसिक ताण दिसत नाही. डिप्रेशन म्हणजे कायम रडणं नाही. अनेकदा सर्वात शांत दिसणारा माणूस आतून सगळ्यात जास्त त्रस्त असतो. थोडा विचार करा. शरीर आजारी पडलं तर आपण डॉक्टरकडे जातो, पण मन दुखत असताना आपण म्हणतो, थोडा ॲडजस्ट कर. आता लॉजिकल पद्धतीने स्टेप बाय स्टेप विचार करूया.
पहिला टप्पा, ट्रिगर. काहीतरी घडतं. कर्जाची नोटीस, आजाराचं निदान, सामाजिक अपमान किंवा दीर्घकाळ साचलेला ताण. दुसरा टप्पा, आयसोलेशन. माणूस बोलणं कमी करतो, मदत मागणं थांबवतो आणि सगळे निर्णय एकटाच घ्यायला लागतो. तिसरा टप्पा, टनल विजन. या अवस्थेत माणसाला फक्त एकच मार्ग दिसतो. इतर पर्याय अस्तित्वात असूनही ते त्याला दिसत नाहीत. चौथा टप्पा, फायनल ॲक्ट. हा निर्णय क्षणात घेतलेला नसतो. तो अनेक दिवस, आठवडे, कधीकधी महिने मनात तयार होत असतो. नांदेडची घटना आपल्याला एक स्पष्ट गोष्ट शिकवते. समस्या मृत्यू नाही, समस्या आहे दुर्लक्ष. मानसिक आरोग्यालाही आजारासारखंच घ्या. कर्ज, अपयश किंवा ताण हे आयुष्याचा शेवट नाही. मदत मागणं कमजोरी नाही, ते शहाणपणाचं लक्षण आहे. जर समाज म्हणून आपण वेळेवर ऐकलं, जजमेंट न करता समजून घेतलं आणि प्रोफेशनल हेल्प नॉर्मल केलं, तर अशा घटना नक्कीच कमी होऊ शकतात. आता शेवटी एक प्रश्न. आपण अशा घटनांनंतर फक्त बातम्या पाहतो की खरंच काही शिकतो? थोडा थांबा, विचार करा आणि तुमचं मत स्वतःला विचारा.